लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रात चार जागांसाठी पार पडलेल्या शिक्षक आणि पदवीधर निवडणुकांचे निकाल आता स्पष्ट झालेले आहेत. उद्धव ठाकरेंनी यामध्ये सगळ्यात मोठी बाजी मारत मुंबईमध्ये आपले दोन उमेदवार निवडून आणलेले आहेत आणि भाजपला जोरदार धक्का दिलाय. दुसरीकडे भाजपनं सुद्धा आपला एकच उमेदवार निवडून आणलाय. शिंदेंनी सुद्धा एका उमेदवारासह आपलं वर्चस्व कायम राखलंय. अजितदादांना मात्र दोन जागांपैकी एकाही जागेवर यश मिळालेलं नाहीये. दोन जागांवर महाविकास आघाडी, दोन जागांवर महायुती असं समसमान यश मिळवण्यात दोन्ही युती आणि आघाड्यांना यश आलेलं आहे. पण या निवडणुकीत नक्की काय घडलं? अनिल परब नेमके कसे जिंकले? निरंजन डावखरेंचा विजय भाजपसाठी कसा महत्वाचा ठरला? नाशिकमध्ये विवेक कोल्हेंना नमवून दराडेंनी कशी बाजी मारली? मुंबई शिक्षकमध्ये नक्की काय झालं समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol video. देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकसभेचा निकाल चार जूनला जाहीर झाल्यानंतर लगोलाग सव्वीस जूनला चार जागांवरती शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पार पडली. सगळ्याच पक्षांची प्रतिष्ठा जोरदार पणाला लागली होती. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघांसाठी सव्वीस जूनला मतदान पार पडलं आणि एक जुलैला मतमोजणी झाली. या चार मतदारसंघातनं एकूण पंचावन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हींमध्ये वाद पाहायला मिळाला. पण मतदानाला काही दिवस बाकी असताना महाविकास आघाडीने मात्र सामंजस्याची भूमिका घेतली आणि एकमेकांना समर्थन दिलं. पण महायुतीतली बिघाडी कायम राहिली. मुंबई शिक्षक, नाशिक शिक्षक या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार एकमेकांच्या समोर उभे ठाकले. त्याचाच फटका त्यांना या मतदारसंघात बसलेला दिसून येतोय. सगळ्यात पहिल्यांदा बघूयात ते उद्धव ठाकरेंनी जिंकलेल्या दोन जागांबद्दल. चार पैकी तीन जागांवर उद्धव ठाकरेंनी आपले उमेदवार रिंगणात उतरवले होते आणि यामध्ये ठाकरेंनी सगळ्यात जास्त दोन जागा जिंकत आपला दबदबा कायम राखलाय. चार जागांपैकी ठाकरेंचा सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज ठरलेला मतदारसंघ तो म्हणजे मुंबई पदवीधर. मुंबई पदवीधर मधनं शिवसेना ठाकरे गटाचे Anil Parab आणि भाजपचे किरण शेलार यांच्यामध्ये लढत झाली. या मतदारसंघात अनिल परबांनी बाजी मारली आहे. पक्षातल्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंची कायदेशीर बाजू लावून धरण्यात अनिल परबांचा मोठा वाटा होता. पक्षातल्या फुटीनंतर सोबत राहिलेल्या प्रत्येकाचं पुनर्वसन करण्याचं काम ठाकरेंनी केलं. त्यामध्ये अनिल परबांचाही नंबर होता. त्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपलेला असल्याने त्यांना ठाकरेंनी पदवीधरमधनं मैदानात उतरवलं. उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू असल्यामुळे मुंबई पदवीधरची निवडणूक ठाकरेंसाठी सुद्धा प्रतिष्ठेची होती. दुसरीकडे त्यांच्या विरोधात भाजपनं किरण शेलारांना तिकीट दिलं. किरण शेलार हे मुंबई तरुण भारतचे संपादक राहिलेले आहेत. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले गेले. या मतदारसंघात एकूण मतदान होतं ते एक लाख वीस हजार सहाशे त्र्याहत्तर इतकं. या लढतीत अनिल परबांना पहिल्या फेरीत अठरा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं पडली, तर किरण शेलारांना सात हजार पाचशे पंच्याहत्तरच मतं मिळाली. दुसऱ्या फेरीत परब यांना अठरा हजार तीनशे एकाहत्तर मतं मिळाली, तर शेलारांना सात हजार नऊशे सतरा मतं मिळाली. तिसऱ्या फेरीत परबांना सात हजार सहाशे एकोणचाळीस आणि शेलारांना तीन हजार दोनशे वीस मतं मिळाली.
तिन्ही फेरीतील मतदानानुसार अनिल परबांना चव्वेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी मतं पडली आणि शेलारांना अठरा हजार सातशे बहात्तर मतं पडली. त्यामुळे अखेर सव्वीस हजार बारा मतांनी Anil Parab विजयी झालेले आहेत. आता ठाकरेंनी जिंकलेली दुसरी जागा आहे ती म्हणजे मुंबई शिक्षकची. इथनं ठाकरे गटाचे ज मो अभ्यंकर हे विजयी झालेत. ही निवडणूक पंचरंगी झाली होती. इथनं ठाकरेंचे ज मो अभ्यंकर, भाजपचे शिवनाथ दराडे, शिक्षक भारतीचे सुभाष मोरे, शिंदे गटाचे शिवाजी शेंडगे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजी नलावडे असे पाच उमेदवार रिंगणात होते. इथं महायुतीमध्ये झालेल्या वादामुळे मतांचं प्रचंड विभाजन झालंय. ठाकरे गटानं इथनं प्रशासनातील अनुभव असलेले अधिकारी ज मो अभ्यंकर यांना तिकीट दिलेलं, तर कपिल पाटलांच्या शिक्षक भारतीकडून स्वतः कपिल पाटलांनी उमेदवारी न घेता आपले सहकारी सुभाष मोरे यांना संधी दिलेली. मुंबई शिक्षक मधनं ठाकरेंचे अभ्यंकर यांचा चार हजार त्र्याऐंशी मतांनी विजय झालाय. या निवडणुकीत इथनं एकूण फक्त बारा हजार मतदारांनीच मतदान केलं होतं. त्यापैकी अकरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतं वैध ठरली होती, तर चारशे दोन मतं ही अवैध होती. जिंकून येण्यासाठी पाच हजार आठशे मतांचा निश्चित कोटा हा ठेवण्यात आला होता. यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर हे सर्वाधिक पसंती क्रमांकाची चार हजार त्र्याऐंशी मतं मिळवत मुंबई शिक्षक मतदारसंघातनं निवडून आलेले आहेत. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या दोन जागा जिंकत आपला वर्चस्व कायम राखलेला पाहायला मिळतोय. आता यानंतर राज्यामध्ये सगळ्यात उशिरा लागलेला निकाल म्हणजे नाशिक शिक्षक मतदारसंघ. तब्बल चोवीस तास चाललेल्या मतमोजणीनंतर नाशिक शिक्षक मधनं शिंदे गटाचे किशोर दराडे हे निवडून आलेले आहेत. एक जुलैला सकाळी सुरू झालेली मतमोजणी दोन जुलैला पहाटे चार वाजता संपली. या मतदारसंघातनं शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे, ठाकरे गटाचे संदीप गुळवे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महेंद्र भावसार आणि अपक्ष उमेदवार जे मूळचे भाजपचे आहेत ते विवेक कोल्हे सुद्धा रिंगणात होते. त्यामुळे इथली लढत अत्यंत चुरशीची झाली. नाशिक लोकसभेप्रमाणेच महायुतीत या जागेसाठी वाद पाहायला मिळाला. शेवटी कुणीच नमतं घेतलं नाही आणि महायुतीचे दोन उमेदवार आणि एक अपक्ष उमेदवार हे एकमेकांच्या समोर उभे टाकले. त्यामुळे तिथं चौरंगी लढत झाली. दरम्यान शिंदे गटाकडनं मतदान करण्यासाठी शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक आणि संस्था चालकांना पैसे वाटलेत असा गंभीर आरोपही करण्यात आला. या मतदारसंघात एकूण एकोणसत्तर हजार मतदार होते. या निवडणुकीत खरी रस्सीखेच झाली ती शेवटपर्यंत शिंदेचे किशोर दराडे विरुद्ध अपक्ष विवेक कोल्हे यांच्यातच. या निवडणुकीत विवेक कोल्हे हे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेत, तर ठाकरे गटाचे संदीप गुळवे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. विजयासाठी इथनं उमेदवाराला एकतीस हजार पाचशे शहात्तर मतांचा कोटा निश्चित करण्यात आला होता. पहिल्या पसंती क्रमांकाच्या मतमोजणीत शिंदे गटाच्या दराडेंना सव्वीस हजार दोनशे सत्तेचाळीस, विवेक कोल्हेंना सतरा हजार तीनशे बहात्तर तर गुळवेंना सोळा हजार दोनशे ऐंशी मतं मिळाली. पहिल्या पसंती क्रमांकाच्या मतमोजणीत कुणीही विजयाचा कोटा पूर्ण केला नसल्यामुळे दुसऱ्या पसंती क्रमांकाची मतमोजणी झाली आणि यामध्ये अखेर तब्बल पहाटे चार वाजता शिंदे गटाच्या किशोर दराडेंनी विजयाचा कोटा पूर्ण केल्यामुळे त्यांचा विजय घोषित करण्यात आला आणि शिंदे गटानं नाशिक शिक्षकची जागा आपल्याकडे घेतली. यानंतरचा पुढचा मतदारसंघ म्हणजे कोकण पदवीधर. भाजपनं खरं तर या निवडणुकीत तीन जागांवर उमेदवार उभे केले होते, पण त्यांना एकमेव मतदारसंघ मिळवता आलाय तो म्हणजे कोकण पदवीधर. सुरुवातीला इथनं मनसेनं अभिजित पानसेंना उमेदवारी जाहीर केली होती, पण फडणवीसांच्या आग्रहाखातर राज ठाकरेंनी इथनं माघार घेतली. विशेष म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून मनसे इथनं निवडणुकीची तयारी करत होती, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर मतदार नोंदणी सुद्धा करण्यात आली. पण लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर इथं सुद्धा मनसेला भाजपला पाठिंबा द्यावा लागला. भाजपकडनं इथनं पुन्हा एकदा निरंजन डावखरे मैदानात होते. इथला सामना भाजपचे निरंजन डावखरे विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर असा झाला. विधान परिषद निवडणुकीची घोषणा झाल्यापासूनच हा मतदारसंघ चर्चेत राहिला. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडनं ठाकरे गट आणि काँग्रेसनं दावा केलेला. ठाकरेंनी परस्पर उमेदवार घोषित केल्यानंतर महाविकास आघाडीमधला वादही समोर आला. पण चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मातोश्रीवर अनेकदा फोन केला, पण त्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळत नव्हता अशी चर्चाही झाली. त्यामुळे महाविकास आघाडीचं टेन्शन वाढलेलं. पण चर्चा झाल्यानंतर ठाकरे गटाच्या किशोर जैन यांनी आघाडी धर्म पाळत माघार घेतली होती. पण तरी सुद्धा या मतदारसंघात भाजपनं विजय खेचून आणला. या मतदारसंघात एकूण दोन लाख तेवीस हजार मतदार होते. या मतदारसंघात जिंकून येण्यासाठी तब्बल सहासष्ट हजार छत्तीस इतक्या मतांचा कोटा ठेवण्यात आलेला. या निवडणुकीत कोकण पदवीधर मतदारसंघातनं निरंजन वसंत डावखरे हे एक लाख सातशे एकोणीस मतं मिळून विजयी झाले, तर विरोधात असणाऱ्या काँग्रेसच्या कीर रमेश श्रीधर यांना फक्त अठ्ठावीस हजार पाचशे पंच्याऐंशी इतकीच मतं मिळवता आली. विशेष म्हणजे डावखरेंनी या मतदारसंघातनं विजयाची हॅट्रिक केलेली आहे. थोडक्यात काय तर या शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीच्या माध्यमातून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये टाय झाला असला तरी उद्धव ठाकरेंनी मात्र भाजपच्या विरोधात मुंबईमध्ये चांगलीच आघाडी घेतलेली पाहायला मिळतीये. ठाकरेंच्या विरोधात भाजपच्या उमेदवारांचा झालेला पराभव हा महायुतीसाठी टेन्शन वाढवणार आहे. लोकसभेला सुद्धा ठाकरेंनी चार पैकी मुंबईतल्या तीन जागांवर विजय मिळवत मुंबईवरती वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न केला होता. दुसरीकडे महायुतीतील बेबनाव सुद्धा या निवडणुकीत उघड झालाय. भाजप एक आणि शिंदेंना एका जागेवर यश मिळवता आलं असलं तरी अजित पवारांच्या उमेदवाराला नाशिकमध्ये फक्त एकशे एकतीस मतं मिळाली आहेत, ज्याची जोरदार चर्चा होतीये. थोडक्यात या निवडणुकीत जरी टाय झाला असला तरी ठाकरेंनी आपलं वर्चस्व दाखवलंय असं म्हटलं जातंय. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या या निवडणुकीचे जे काही निकाल हाती लागलेले आहेत त्यावरनं आगामी विधानसभेवरती काय परिणाम पडतील, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bol bhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.